बाहेर उपस्थित सर्व श्रोत्यांना विनंती आहे, त्यांनी आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचे आहे. नमस्कार. भगवती शारदा माता आणि उपस्थित बंधू भगिनींनो, जैनांची काशी आणि नृसिंह सरस्वती महाराजांचे जन्मस्थान असलेल्या आपल्या कारंजा नगरीच्या सांस्कृतिक वारसाचा मुकुटमणी असलेली आणि वैशिष्ट्यपूर्ण आपल्या सर्वांसाठी अभिमानाची अनमोल अशी बौद्धिक संपत्ती म्हणजेच आपली Sharad Vyakhyanmala. गुलाबी थंडीची चाहूल लागलेल्या आणि शरदाच्या चांदण्यात न्हावून निघणाऱ्या या मनोरम्य निसर्गाच्या सानिध्यात आपल्या शरीराला आल्हाददायक गारवा देणाऱ्या वातावरणात आपल्या बुद्धीला वैचारिक दर्जा देऊन मनात स्फूर्तिदायक विचारांची शेकोटी पेटवणारी आपली कारंजेकरांसाठीची कोजागिरीच्या मधुर दुधासोबत सुप्रसिद्ध वक्त्यांची पर्वणी म्हणजेच आपली Sharad Vyakhyanmala. गत सदुसष्ट वर्षांपासून अखंड तेवत असलेल्या या व्याख्यानमालेच्या माळेमध्ये यंदा दोन हजार पंचवीसमध्ये अडुसष्टावे सुमनहार गुंफल्या जात आहेत आणि या व्याख्यानमालेत आज सहाव्या दिवशी व्याख्यानाचा वैचारिक दीप प्रज्वलित करण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहेत मंजिरीताई देवरस. यांना मी विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. सौ मंजिरीताई देवरस. मंजिरीताईंना मी विनंती करते की त्यांनी शारदा मातेच्या मूर्तीला हार अर्पण करावे. आपल्या महाराष्ट्राला लाभलेल्या महान साहित्यिकांच्या आपल्या महाराष्ट्राला लाभलेल्या महा महान साहित्यिकांच्या मांदियाळीतील एक नामवंत व्यक्तिमत्व जे पुढे जाऊन महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व बनलं, अशा पु ल देशपांडे यांच्या जीवनावर आधारित मंजिरीताई आज आपल्यासमोर काही घटनांमध्ये व्यक्त होणार आहेत. यावर्षी पु ल देशपांडे यांचा पंचवीसावा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त व्याख्यानमालेचा विषय आहे पु ल देशपांडे व सुनीताबाई यांचे सहजीवन. असं म्हणतात, केवळ म्हणतच नाहीत तर सर्वजण अनुभवतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. याचप्रमाणे आपले लाडके पु ल यांच्या यशस्वी कारकिर्दीमध्ये त्यांच्या सहचारिणी, त्यांच्या धर्मपत्नी, त्यांच्या अर्धांगिनी सुनीताबाई देशपांडे यांचा सहवास किती महत्त्वाचा होता याविषयी मंजिरीताई आपल्यासमोर समक्ष व्यक्त होणार आहेत. तेव्हा अधिक वेळ न घेता आजच्या आपल्या वक्त्या मंजिरीताई यांचे आपल्या व्याख्यानमालेतर्फे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते आपल्या प्रसिद्ध आयुर्वेद प्रॅक्टिशनर व वंशगर्भा गर्भसंस्कार केंद्राच्या संचालिका डॉक्टर कविताताई मिसाळ यांना. डॉक्टर कविताताई मिसाळ पुष्पगुच्छ देऊन मंजिरीताई यांचे स्वागत करते. तसेच व्याख्यानमालेतर्फे मंजिरीताई यांचे सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते सौ ममताताई शीतल देवडा यांना. सौ ममताताई सन्मानचिन्ह देऊन मंजिरीताईंचे स्वागत करते. तसेच या स्वागत शृंखलेमध्ये आज या व्याख्यानमालेमध्ये आपल्या कारंजाचे लाडके तहसीलदार श्री कुणालजी झालटे सर उपस्थित आहेत. त्यांचे स्वागत करण्यासाठी मी अनिरुद्ध सावजी सरांना विनंती करते. कुणालजी झालटे सरांचे स्वागत. मंजिरीताई देवरस या एक नामवंत कथाकथनकार म्हणून प्रसिद्ध असल्या तरी त्यांच्या यशस्वी जीवनाचे आणखी पैलू उलगडण्यासाठी मंजिरीताईंचा सविस्तर परिचय करून देण्यासाठी मी आमंत्रित करते सौ सीमाताई तांबोळकर यांना.
आजच्या या प्रमुख क्रमाच्या वक्त्या सौ मंजिरीताई देवरस, माहेरच्या पटवर्धन. M Com I C W A inter ते त्यांचं शिक्षण झालं असून बारावीला बोर्डामध्ये ती प्रथम क्रमांक मिळवला या ठिकाणी. त्यानंतर एम कॉमला विद्यापीठामध्ये दहाव्या मेरिट असूनही प्रॉफिट लॉस डेबिट क्रेडिट याच्यात न रमता साहित्यामध्ये रमणाऱ्या मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर, अकोला, यवतमाळ, वाशिम येथे नावाजलेल्या संघांमध्ये दोनशे सत्तर कार्यक्रम त्यांचे झालेले आहेत.
नागपूर ग्रंथोत्सव दोन हजार बावीस आणि सुविद्य प्रसारक मंडळ बोरिवली येथे बहुसंख्य श्रोत्यांसमोर त्यांनी कार्यक्रम सादर केलेले आहेत. तसेच रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी भाईंदर बाल मोहन विद्यामंदिर दादर येथे खास शिक्षकांसाठी सुद्धा कथाकथन केलेलं आहे. याचबरोबर विद्यार्थ्यांच्या मनातली गणिताची भीती घालवणे हा सुद्धा एक आवड आहे आणि त्यासाठी त्या घरी वर्ग पाचवी ते दहावीचे गणिताचे क्लासेसही घेतात. आपण म्हणतो की अष्टभुजा, तसंच हे व्यक्तिमत्व आहे की सर्व बाजूंनी सगळ्यांना सगळं देण्याचा प्रयत्न करणारी सर्व शक्तिमत्ता म्हणून मराठी कथाकथन, नावाजलेल्या लेखकांच्या कथा, हिंदी कविता, अभिवाचन, पण बोलायलाच हवं हा रोजच्या जगण्यातल्या अनुभवावर कार्यक्रम त्यांनी पुलं आणि सुनीताताई. आपण म्हणतो की रथाची दोन चाकं, एक चाक जर मोडलं तर दुसरं चाक चालू शकणार नाही, कारण आधार दुसऱ्या चाकाचा आवश्यक आहे. तसंच हे सहजीवन अनुभवत असताना पुलंचे विनोदी लेख, पत्र, सुनीताबाईंच्या व्यक्तिमत्वाचे पैलू आणि दोघांचे विनोदी संवाद, समईच्या शुभ्रकळ्या, एकोणीसाव्या शतकात जन्मलेल्या असामान्य स्त्रियांचे जीवनचरित्र हे कार्यक्रम त्यांनी एक ठिकाणी सादर केलेले आहे. आजचा जो विषय आहे पुलं आणि सुनीताबाईंचं सहजीवन, तर मी जास्त वेळ न घेता फक्त एकच ठिकाणी सांगू इच्छिते. हास्य आणि संवेदना दोघांचा होता मेळ, हास्य आणि संवेदना दोघांचा होता मेळ, पुलंनी रंगवले शब्द, सुनीताबाईंनी दिला रंग. पुलंनी रंगवले शब्द, सुनीताबाईंनी दिला रंग, त्यांचं सहजीवन म्हणतं आनंदाचं संग. अजून यांच्या सहजीवनाविषयी ऐकूया. मी आता पुढच्या याच्यासाठी मंजिरीताईंना आमंत्रित करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.